या शोभायात्रेत अनेक रंग भरले. ढोल ताशा लेझिमच्या तालावर तरुणाई अगदी हिंदू वर्षाच्या नववर्षाच्या स्वागताला सज्ज झाली होती. अगदी चिमुरड्यांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच जण यात उत्साहाने सहभागी झाले होते. यात प्रामुख्याने महिलांची बाईक रॅली जी आहे ती आकर्षणाचा विषय ठरली, कारण आपल्या बुलेट घेऊन, ऍक्टिवा घेऊन, त्यानंतर आपल्या बाईक घेऊन देखील या महिला ज्या आहेत त्या आम्ही हम किसी से कम नहीं असं सांगत या बाईक रॅलीत समाविष्ट झाल्या होत्या. आणि या बाईक रॅलीचं वैशिष्ट्य म्हणजे सामाजिक संदेश देखील देण्यात आला होता. त्यानंतर आदिवासी बांधवांनी अगदी पारंपरिक नृत्य केलेलं आहे. कशा प्रकारे संस्कृतीचं जतन केलं जातं ते या आदिवासी बांधवांकडून पाहायला मिळालं. ही दृश्य दादरमधली होती आणि दादरमध्ये अशा प्रकारे आदिवासी बांधवांकडून हे पारंपरिक नृत्य सादर केलं गेलं. त्याचप्रमाणे ढोलताशा पथक असेल, लेझिम पथक असेल, अगदी चिमुरड्यांपासून जय भवानी जय शिवाजीचा जल्लोष करत या चिमुरड्यांनी नववर्षाचं स्वागत केलं. आणि शोभायात्रा हे तर वैशिष्ट्य असतंच गुढीपाडव्याचं. अनेक तरुण तरुणाई अगदी पारंपरिक वेशात सजून धजून गिरगावात जमली होती आणि लहान मुली देखील प्रामुख्याने यात एक झाशीची राणी असेल, वेगवेगळे अवतार त्यांनी धारण केले होते. ही दृश्य आहेत पुण्यातली. पुण्यात देखील पुणेकरांनी ढोल वाजवत नववर्षाचं स्वागत केलं. सर्व पुणेकर अगदी उत्साहात रस्त्यावर उतरले होते आणि नवीन वर्षाचं स्वागत या पुणेकरांनी अगदी जल्लोषात गुढीपाडव्याच्या दिवशी केलं. छानशी शौर्याची, यशाची, प्रेमाची गुढी उभारून नववर्षाचं स्वागत पुणेकरांकडून करण्यात आलेलं आहे. सांस्कृतिक वारसा लाभलेलं पुणे येथे आजही कशा प्रकारे संस्कृती जपली जाते त्याची ही दृश्य. त्याचप्रमाणे ढोल ताशाच्या गजरात अनेक पालख्या देखील निघालेल्या आहेत. अगदी रस्त्यावर आज वेगळं चित्र सर्वांना पाहायला मिळालेलं आहे. सामाजिक संदेश देणारे देखील यावेळी शोभायात्रा पाहायला मिळाली. महिला सक्षमीकरणाचा असेल, राज्याची सध्याची परिस्थिती जी आहे, देशाची सध्याची परिस्थिती आहे त्यावर भाष्य करणारे अनेक सामाजिक संदेश या शोभायात्रांमधून देण्यात आलेले आहे. त्यात आता सायन धारावी येथे देखील उत्साहात नववर्षाचं स्वागत करण्यात आलं. गुढी शौर्याची, गुढी यशाची, गुढी प्रेमाची अशा प्रकारचे फलक, त्याचप्रमाणे वेगवेगळे चित्ररथ, मल्लखांबांचा चित्ररथ असेल, वेगवेगळे चित्ररथ आणि मतदानासाठी जनजागृती हे प्रामुख्याने या गुढीपाडव्याचं वैशिष्ट्य होतं. अनेक तरुण तरुणींनी फलकांच्या माध्यमातून मतदान करा आणि वेगवेगळे सामाजिक संदेश जे आहेत ते देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
अनेक देवी देवतांच्या पालख्या देखील निघालेल्या आहेत. महादेवाची आपण पालखी पाहिली, स्वामी समर्थांची पालखी निघाली. त्या या महिला किती छानपणे पारंपरिक नृत्य करत अगदी उत्साहात हा सण साजरा करतात त्याची ही दृश्य आहेत. उर्मिला मातोंडकर यांनी देखील लेझिम खेळत मराठमोळ्या पद्धतीने अगदी शुभेच्छा दिलेल्या आहेत.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.